द्राक्ष बागेला साठ दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण पस्तीस दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत टोटल चार स्प्रे युरेसिल आणि सिक्स बी एचं दिलेले आहेत. आज आपला शेवटचा युरेसिलचा स्प्रे गेलेला आहे. पहिलं दोन युरेसिल आणि सिक्स बी एचा स्प्रे देत असताना आपण सिक्स बी सोबत झिरो बावन्न चौतीस पहिल्या आणि दुसऱ्या स्प्रेला आणि युरेसिलसोबत झिरो झिरो पन्नास पहिल्या आणि दुसऱ्या स्प्रेला दिलं होतं. आणि शेवटच्या दोन स्प्रेला आपण सिक्स बी ए सोबत झिरो चाळीस सदोतीस आणि युरेसिल सोबत झिरो नऊशे चाळीस शेवटच्या दोन स्प्रेला दिलं होतं. झिरो नऊशे चाळीस युरेसिल आणि कॉम्बी असा आपण पस्तीस ते साठ दिवसाच्या दरम्यान टोटल चार स्प्रे युरेसिल आणि सिक्स बी एचं देऊन घेतलेले आहेत. आज द्राक्ष द्राक्ष बागेला साठ दिवस पूर्ण झालेले आहेत आणि इथून पुढं आपण बोर्डोचा स्प्रे देणार आहोत. परवापासून आपण पॉईंट तीन चा बोर्डो देणार आहोत. तर आपण बघू शकता की कशा प्रकारे काडी तयार झालेली आहे. टोटल आपलं चार स्प्रे आतापर्यंत युरेसिल आणि सिक्स बी एचं गेलेले आहेत. आणि त्रेसष्टाव्या दिवसापासून आपण बोर्डोचं स्प्रे घेणार आहोत.
चार दिवसापूर्वी आपण <clears throat> द्राक्ष बागेमध्ये खाली तणनाशक पण मारून घेतलेलं आहे. यामध्ये आपण दोनशे लिटर पाण्याला दोनशे मिली डेकोरेस, एक लिटर स्वीप पॉवर आणि एक लिटर मिल्कॉट असं दोन्हीची कॉम्बिनेशनची आपण फवारणी घेतली होती. या कॉम्बिनेशनमुळं आपण बघू शकता की काटेरी चमकीचं गवतसुद्धा पूर्णपणे जळून गेलेलं आहे. काही ठिकाणी पाऊस जास्त झाल्यामुळं पाणी काढून द्यायच्या ठिकाणी अजून पण भरपूर प्रमाणात बागेमध्ये ओलावा आहे. दुसऱ्या स्टॉपिंगच्या वेळेस आपण द्राक्ष बागेमध्ये बारा बारा मे पासून दादा पाऊस कंटिन्यू पडत होता. दोन ट्रॅक्टर लावून कंटिन्यू आपण फवारणी घेतलेल्या आहेत. आणि फवारणी घेतल्यानंतर दुपारून आणि त्या दिवशी पाऊस, असं टोटल बावीस तेवीस दिवस कंटिन्यूअस पाऊस होता. पंचेचाळीस ते पन्नास काडी ठेवलेली आहे. गाव खुनेश्वर, तालुका मोहोळ. आपण कुठून कुठून बोलत आहात शेलार दादा?
सध्या काडीची अवस्था आपण बघू शकता कशा अवस्थेमध्ये काडी आहे ती. पावसामुळे फवारताना या आठवड्यात पाऊस उघडल्यामुळे फवारताना जरा अडचण कमी झालेली आहे, परंतु बावीस तेवीस दिवस आपण द्राक्ष बागेमध्ये फवारत असताना आपल्याला डबल ट्रॅक्टर लावूनच फवारणी घ्यावी लागली होती. तणनाशक मारून आज पाच दिवस झालेले आहेत.
दोन युरासिल आणि सिक्स बी एचं स्प्रे झाल्यानंतर आपण पानदेठ पण परीक्षण करून घेतलेलं होतं. त्यामध्ये कॉपर आणि झिंकचं प्रमाण रिक्वायर्डपेक्षा जास्त जास्त प्रमाणात होतं आणि पोटॅशचं प्रमाण रिक्वायर्डपेक्षा कमी होतं. दोन पॉईंट एक ते तीनच्या दरम्यान पोटॅश पाहिजे नव्हतं, पण आपलं एक पॉईंट सहा एवढं पोटॅश पानदेठ परीक्षणात आपल्याला आल्यानंतर आपण ड्रिपमधून झिरो झिरो पन्नास एकरी सहा किलो सोडून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतरच्या दोन स्प्रेमध्ये मधून आपण सिक्स बी बरोबर झिरो चाळीस सदोतीस आणि युरेसिलसोबत झिरो नऊशे चाळीस स्प्रेद्वारे वरून दिलेलं होतं. आज आज बरोबर साठ दिवस पूर्ण झालेले आहेत. आपल्या बागेला कितवा दिवस आहे दादा?
तणनाशक किती दिवसाला मारले? चोपन्न पंचावन्नाव्या दिवशी तणनाशक मारून घेतलेलं आहे. स्विफ्ट पॉवर आणि मिल्कवाट. आपण कोणते मारता दादा तणनाशक?
गुडघ्याच्या वरपर्यंत तण वाढल्यावर लेबरला काम करताना पण अडचण येत असल्यामुळं आपण तणनाशक मारून घेतलं. व्हरायटी एस एस एन आहे. गेल्या वर्षी पण आपण पन्नास पंचावन्न दिवसाच्या दरम्यानच तणनाशक मारून घेतलं होतं. गेल्या वर्षी तर आपल्याला काय अडचण आली नव्हती, पण यावर्षी पाऊस भरपूर होता आणि तण पण भरपूर वाढलं होतं. आपली कुठली व्हरायटी आहे दादा? गाव गाव कोणते आहे?
गेल्या वर्षी आमच्या बागेत किल्लारीच्याच लोकांनी थिनिंग केली होती.